नमस्कार, मी अंजली तुमचं खूप खूप स्वागत करते आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर माऊ, स्वरा आणि मी निघालो होतो शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी. स्पेशली ह्या दोघींना दाखवायचा होता. त्याआधी आम्ही पोचलो नारायणगावमध्ये नाश्ता करण्यासाठी. तर इथं वडापाव आणि मिसळ घेतली होती, कारण की सकाळी काही खाल्लं नव्हतं. आणि ते खाल्ल्यानंतर पोचलो शिवनेरीमध्ये. शिवनेरीमध्ये येताच गाडी पार्किंगला लावली आणि गड चढण्यासाठी सुरुवात केली. जितकी माऊ आता एनर्जी दाखवते तितकीच तिची शेवटीपर्यंत होती आणि पूर्ण रस्त्यावरती मस्त अशी एन्जॉय करत गेलेली आहे. कुणीही तिला उचलून घेतलं नव्हतं, तर अशी मस्त चालत होती. ते वरती जसं जसं आम्ही जात होतो तसं तसं डोळ्यांना छोटी छोटी खालची गावं, आजूबाजूचा परिसर इतका छान वाटत होता का काही विचारायला नको. सगळं असं मनात छान छान साठून वरती पोचलो. तर तिथे देवीचं मंदिर होतं, तिथं असं छान दर्शन घेतलं देवीचं. त्यानंतर वरती पुन्हा चालायला सुरुवात केली. वरती चालताना थोडंसं बसलो होतो, तिथं मस्त असं शूट करून घेतलं, व्हिडिओज काढले, माऊचे आणि माझे फोटोज काढले. आणि वरती पोचताच माऊच्या अंगात इतकी एनर्जी आली होती का काही विचारायला नको. माऊ अशी पळत सुटली होती. ते पाहून आम्हाला देखील मस्त असं छान वाटलं, कारण की माऊची जी ती चढताना एनर्जी होती तिच्या डबल झाली होती. मस्त महाराजांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मस्त असं आजूबाजूचा परिसराचे छान व्हिडिओ काढून घेतले, छान आठवणी साठवून घेतल्या. पर्यटक खूप होते रविवारचा दिवस असल्यामुळे, तरी देखील मस्त असं छान आमचं फिरून झालं शिवनेरी. आजूबाजूचा परिसर दाखवला दोघींना, छान छान माहिती दिली आणि दोघींचं मस्त असं खेळणं चाललं होतं. वरती पोचल्यावर येताना मस्त असंच एका जागेवर बसून थोडासा माऊला खाऊ दिला, स्वराला खाऊ दिला आणि खाली पोचताच माऊला छान असं फ्रेश करून घेतलं, कारण की आता पुन्हा आम्ही घरी निघालो होतो छान अशा आठवणी साठवून. सूर्य जसा जसा मावळत होता तसं तसं मस्त आम्ही शिवनेरीच्या आठवणी घेऊन घरी निघालो होतो. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.